कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, नागठाणे बंधारा पाण्याखाली.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
गेल्या आठवड्याभरात पलूस तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे शिवार जलमय झालीच, शिवाय ओढे नालेही तुडुंब भरून वाहत आहेत. सांगली, सातारा जिल्ह्यात पडणाऱ्या जोरदार पावसाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील बंधारा मध्यरात्री पाण्याखाली गेला. बंधाऱ्यावरून वाहतूक बंद करण्यात आली असून यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटलाय. नदी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. यामुळे नदीकाठी पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होतीये. तसेच गेल्या दोन दिवसात कोयना धरण परिसरात पावसाने तुफान बॅटिंग केली असून धरणाचा पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी म्हणजे ब्याण्णव पूर्णांक तीन टक्केवर गेला. तर कोयना धरणात अडतीस हजार दोनशे एकाहत्तर क्युसेस आवक असून धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. सलग दमदार पावसाने पर्जन्य नोंदीमुळे धरण साठे हलते झाले आहेत. दरम्यान पश्चिम घाट क्षेत्रात पुन्हा कोसळू लागलेल्या पावसाचा जोर कोयना पाणलोटात वाढू लागलाय. कोयना धरण क्षेत्रात गेली चोवीस तासात पाऊस नवजा येथे एकशे एकोणचाळीस एकूण पाच हजार सहाशे तीस मिलीमीटर, खालोखाल महाबळेश्वर येथे एकशे बेचाळीस एकूण पाच हजार चारशे सात, तर कोयना नगरला एकशे छत्तीस एकूण चार हजार सातशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद राहिली आहे.